आज आमचा सगळ्यात मोठा दिवस तो म्हणजे होळीचा दिवस आणि इथेच होळी मातेला आमच्या ठेवलं जातं.
सन आयलाय गो, शिमगा आयलाय गो, सन आयलाय गो, शिमगा आयलाय गो, शिमगा रंगलाय गो. नाचतान पोरी पोर चांदण्या रातीन शिमग्याचा धुलोरा उरलाय गो. सन आयलाय गो, शिमगा आयलाय गो, शिमगा रंगलाय.
आमच्या गावांची पोरं आता सगळे जाऊन हवली मातेला हाणतील.
घालतान फाका या शिमग्यांचा हाका, जायलाय बाराचा ठोका. रंगान मारतान बोंबा या त्या शिमग्याच्या बांगा. बंदर भरलाय गो, पोऱ्या सजल्यान गो. बंदर भरलाय गो, पोऱ्या सजल्यान गो, सन आयलाय गो. नाचतान पोर पोरी चांदण्या रात्रीन शिमग्याचा धुलोरा उरलाय गो. शिमग्याचा धुलोरा उरलाय गो, शिमग्याचा धुलोरा उरलाय गो. उरतय गुलाल झायलन गोंगाल, जमलन रंगाचं लोंड.
वटा गे हळदुले नवऱ्याचे पाय, वटा वटा गे हळदुले नवऱ्याचे पाय, कोठे ते सावल्या काय देऊ कन्या, कोठे ते सावल्या काय देऊ कन्या. वरवटा वरवटा नारे दोघे जणी, वरवटा वरवटा नारे दोघे जणी, होरी बहु हल्ली.
सकाळचे 9:30 वाजलेत आणि आमची हवलाई अजून अग्नीच्या होमानच जुळते. आमची कोळी समाजाची होळी म्हणजे खूप पारंपरिक आणि खूप मोठा सण असतो आणि तो तुम्हाला माझ्या ब्लॉगिंगमधून दिसलाच असेल. एवढ्या रूढी परंपरा खूप जुन्या आमच्या अजूनपर्यंत चालत आलेल्या आहेत आणि त्या अजूनही तशाच चालतात आहेत.
घालतान फाका या शिंग्यांचा हाका, गायलाय बाराचा टोका. आयलन रंगान मारतान बोंबा, या त्या शिमग्याच्या बांगा.
ओला नाही गो झांजुराचे, हवलाय झांजुराचे, हवलू बाय गोरी ये गो, पैयांचा दुलोरा गो, हवलाय दुलोरा गो, पोरी तुझे मेरी ये गो.
मारतान पिचकाऱ्या भिजल्यान गो साऱ्या रेशमी भरजरीच्या. रंगलीन सोंगा ही शिंग्याची ढोंगा, महिमा दोन दिसाचा. धुका आयलाय गो लाल गुलालांचा, धुका आयलाय गो लाल गुलालांचा, शिमगा रंगलाय गो. नाचतान पोर पोरी चांदण्या रातीन, शिमग्याचा धुलोरा उरलाय गो. शिमग्याचा धुलोरा उरलाय गो, शिमग्याचा धुलोरा उरलाय गो. शिमग्याचा धुलोरा उरलाय गो.